A B K news twenty four, आवाज जनतेचा.
सव्वीस नोव्हेंबर रोजी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि मूकनायक विचार मंचच्या वतीनं संविधान दिनाचा अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. वाशिम शहरातील आदर्श राजे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करून संविधान गौरव रॅली पाटणी चौक मार्गे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून संविधान प्रास्ताविकाचं सामूहिक वाचन करून समारोप करण्यात आला. या रॅलीत भारताचा प्राण आहे संविधान, तयाला जाणून घेई घेई जाणता जाणता जाणसी स्वतः तव जीवनाला अर्थ ये यासह संविधानावर आधारित अभंग, पोवाडे आणि भारूडच्या माध्यमातून संविधान गौरव रॅली जयघोष करत वाशिम शहर दुमदुमून गेले. या रॅली जिल्हा कार्याध्यक्ष विजय शिंदे पाटील, वाशिम शाखा कार्याध्यक्ष तथा अशासकीय सदस्य जादूटोणा विरोधी कायदा प्रचार आणि प्रसार अंमलबजावणी समिती, सामाजिक न्याय आणि विशेष सहाय्य विभाग वाशिमचे पी एस खंदारे, महिला विभाग कार्यवाह तथा अशासकीय सदस्य जादूटोणा विरोधी कायदा प्रचार आणि प्रसार अंमलबजावणी समिती वाशिमचे कुसुमताई सोनुने, शाहीर दत्तराव वानखेडे, प्रशिक्षण विभाग कार्यवाह नाजुकराव भोंडगे, मूकनायक विचार मंचाचे अध्यक्ष राजू दारोकार, उपाध्यक्ष सुखदेव काजळे, कोषाध्यक्ष निलेश भोजने, बालकल्याण समितीचे विनोद पट्टे बहादूर आदी सहभागी होते. लक्ष्मी माता भजनी मंडळ रामगावचे हरिभक्त पारायण जनार्दन भोंडाणे महाराज आणि त्यांच्या महिला भजनी मंडळीसह सहभागी सर्व कलाकार मंडळीचा संविधान पुरस्कार ज्येष्ठ पत्रकार तथा सत्यशोधक समाज संघटनेचे अध्यक्ष प्रल्हाद पौळकर, परिवर्तन कला महासंघाचे जिल्हाध्यक्ष शेषराव मेश्राम, महाराष्ट्र अनिसचे जिल्हा कार्याध्यक्ष विजय शिंदे पाटील, मूकनायक विचार मंचाचे अध्यक्ष राजू दारोदार, उपाध्यक्ष सुखदेव काजळे, महिला विभाग कार्यवाह कुसुमताई सोनुने यांच्या हस्ते देऊन सन्मानित करण्यात आले. संविधान गौरव रॅलीची भूमिका आणि प्रास्ताविक पी एस खंदारे यांनी केले तर आभार मूकनायक विचार मंचाचे अध्यक्ष राजू दारोदार यांनी मानले. असे वृत्त विदर्भ लोककलावंत संघटनेचे संस्थापक अध्यक्ष तथा ज्येष्ठ पत्रकार संजय कडोळे यांनी कळवले. वाशिम विशेष प्रतिनिधी गणेश पाटील लहाने.
आपल्या परिसरातील बातम्या आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या A B K news twenty four चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.